NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
दिवे गराडे जिल्हा परिषद पंचायत समिती गणात गंगारामदादा जगदाळे यांचा पॅनल विजयाच्या उंबरठ्यावर. दिवे गराडे जिल्हा परिषद गटाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार दिव्या गंगाराम जगदाळे शेंडकर आणि गराडे पंचायत समिती गणाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ ललिता दिलीप कटके हे उमेदवार विकास कामांच्या जीवावर प्रचारार्थ अग्रेसर. नागरिकांचा मिळत आहे उत्स्फूर्त प्रतिसाद.
आजी, गंगाराम दादा जगदाळे यांची मुलगी माहिती आहे का दिव्याताई?
हा. न कशाला बघितली, आता मी घर सोडून जात नाही.
हा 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 माहिती आहे ना?
हा.
निवडणुकीला थांबलेत.
इथं का?
हा, निवडून यायचे त्यांना. निवडून देणार का?
आणि मग पहिल्यापासूनच निवडून दिलंय, आताच नाही नवीन.
निवडून देणार. बर, हा
पहिल्यापासूनच जसं आम्हाला पाणी दिलंय ना तसं निवडून झालं.
हा गंगाराम दादांनी पाणी दिलंय, पाणी दिलंय.
हा.
मग आता त्यांची मुलगी आहे दिव्याताई निवडणुकीत.
मग.
दादा, दिव्याताई गंगाराम जगदाळे निवडणूक लढवत आहेत.
हा. बर.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत.
बर.
या गावाचा विकास करायचा आहे, निवडून यायचंय त्यांना.
चालेल. मग देणार ना, आम्ही मतदान करणार ना त्यांना.
मग तुम्ही निवडून देणार का? बर, त्यांना निवडून देणार.
हां.
बर, त्यांनाच का निवडून देणार?
आणि ते काम करतात चांगलं म्हणून त्यांना देणार आम्ही.
बर, कोण काम चांगलं काम करते?
दा गंगाराम दादा जगदाळे.
बर, काम चांगलं करते.
हां.
पण निवडणुकीमध्ये आता दिव्याताई आहेत.
मग असू द्या की असले तरी त्यांनाच आम्ही मतदान करणार.
हां, त्यांनाच करणार. मग निवडून आल्यावर ते काम करतील का?
करतील ना, आम्हाला गॅरंटी आहे त्यांची.
गॅरंटी आहे? तुमचा विश्वास आहे का?
आहे ना.
बरं, आपला पाठिंबा कोणाला?
दिव्याताईलाच.
दिव्याताईंना. त्यांचं चिन्ह माहिती आहे का?
आहे की.
काय?
कमळाचं.
कमळाचं आहे. मग काय वाटतंय, फुलल का?
आहे ना. हां.
फुलणार?
होणार.
तुम्ही निवडून देणार का?
देणार.
निवडून देणार त्यांनाच.
हां.
आजी, ऑपरेशन झालंय काय डोळ्याचं?
झाले.
बर, कोणी केलंय?
गंगाराम दादानी.
गंगाराम दादांनी ऑपरेशन करून दिलंय.
हम्म.
मग आता निवडूनच येतील ते.
येतील ना.
दिव्याताई बाजी मारणारच.
हा.
दादा, दिव्याताई गंगाराम जगदाळे ते भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत.
हा. हा.
या प्रभागातला या गावचा विकास त्यांना करायचा आहे.
हा.
या भागातून निवडून त्यांना यायचंय.
हा.
निवडून देणार का?
देणार ना.
निवडून देणार.
गंगारामदादांनी विकास केलेला आहे पहिलाच.
बर, काय विकास काम केले?
हा. सगळी रोडची, याची, लाईटची, पाण्याची सगळी कामं त्यांनीच केली आहेत आतापर्यंत.
बर, पण गंगाराम दादा आता निवडणुकीमध्ये नाही, त्यांची मुलगी आहे.
नाही, पण त्यांची मुलगी आहे ना, मुलगीच्या त्यांच्या माध्यमातून मुली मुलगी दिलेली आहे ना त्यांनी.
हा, बर, काय वाटतंय दिव्याताईंबद्दल, काय वाटतंय?
मग ते नाही येणार ना शंभर टक्के निवडून. कमळ.
निवडून येणार?
हा, कमळ.
पण निवडून आल्यावर काम करतील का?
करतील ना.
करतील.
दादांचा पाठिंबाच आहे त्यांना म्हणले होते की त्यांच्या पद्धतीने ती करणारच ना.
बर, तुमचा विश्वास आहे का?
शंभर टक्के.
बरं, आपला पाठिंबा कोणाला?
कमळ.
कमळाला. म्हणजे चिन्ह माहिती आहे तुम्हाला?
हा. हा, कमळ माहिती आहे.
बर.
कमळ फुलणार या वर्षी सगळीकच.
बरं, फुलणार, फुलवणार.
हा, सगळीकच
मग आपला पाठिंबा कोणाला?
कमळच. भाजप, भाजप.
कमळ, भाजप.
हा.
दुसऱ्याचं काय?
दुसरे नाही, भाजपच सगळे.
दुसऱ्याचं काय घेणं देणं नाही,
नाही, आमच्याकडे सगळे भाजपच आहे.
सगळं भाजपच.
हा.
मावशी, दिव्याताई गंगाराम जगदाळे हे निवडणूक लढतायत, तुम्हाला काय वाटते, उमेदवार योग्य आहेत का?
हां. योग्य आहे.
उमेदवार योग्य?
हो.
बर, काय या भागातल्या अडचणी, विकास कामं झाली राहिली, कोणी केली विकास कामे इथले?
दादांनी.
गंगाराम दादांनी कामं केली.
हां. हो.
मग दिव्याताई इथं निवडून येतील का?
येतीन.
येतील.
हां.
या भागातली जनता त्यांचा स्वीकार करेल का?
करेन.
करेल.
हो.
बाजी मारतील का?
मारतीन.
गुलाल उधळेल का?
उधळण.
कुणाचा?
दिव्याताईचा.
दिव्याताईंचा गुलाल उधळणार.
हां.
बर, कम त्यांचं चिन्ह काय माहितीये का?
उधळणार. कमळ.
कमळ.
हां.
कमळ फुलणार का?
फुलणार.
फुलणार.
हां.
बाजी मारणार का?
मारणार.
कोण?
दिव्याताई.
दिव्याताई गंगाराम जगदाळे यांना ओळखता का?
हा, ओळखते.
ओळखता?
हां.
बर, कसे आहे व्यक्ती, कशी आहेत?
गंगाराम दादा ना.
हा, व्यक्ती कशी आहेत?
चांगले आहेत.
चांगले आहेत?
हां.
बर, काय या गावासाठी विकास कामाला मदत केली त्यांनी?
सर्वी केली.
सगळीच?
हां.
पाण्याचा प्रश्न?
केला की.
बर, मिटला.
हां.
रस्त्याचा प्रश्न?
मिटला की.
बर, लाईटीचा प्रश्न?
मिटला.
कचऱ्याचा प्रश्न?
मिटला.
सगळा मिटवला.
हां.
कोणी मिटवला?
दादांनी.
गंगाराम दादांनी.
हां.
आता तुम्हाला माहिती आहे का, त्यांच्या मुलगी दिव्याताई निवडणुकीला थांबलेत, त्यांना निवडून यायचंय, मग तुम्ही निवडून देणार का?
हां. आहे ना. देव की.
निवडून देणार?
हां.
कोणाला?
कमळ.
कमळाला.
हम्म.
बर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.